मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये सुरू आहे फॅमिली वीक आणि फॅमिली वीकमधून भेटायला आलेले आहेत पॅडीदादा यांची फॅमिली. मित्रांनो, प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आहे की पॅडीदादा यांच्या दोन मुली त्यांना भेटण्यासाठी आलेल्या आहेत आणि पॅडीदादा यांनी त्यांच्या मुलींची गळाभेट घेतलेली आहे आणि मुलींना पाहून पॅडीदादांच्या अश्रूंचा बांध आहे तो फुटलेला आहे. मित्रांनो, त्यांच्या मुलीही त्यांना गळाभेट करून रडताना दिसतात. मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या फॅमिलीपासून दूर असतो तर आपण आठवण आल्यावर लगेच फोन करतो, पण बिग बॉसच्या घरामध्ये सदस्य आहेत त्यांना घरामध्ये घड्याळ नाही आहे, कोणताही फोन नाही आहे, कोणताही TV नाही आहे. जर त्यांना त्यांच्या फॅमिलीची आठवण आली तर ते एकदा फोनसुद्धा त्यांना करू शकत नाहीत किंवा त्यांची फॅमिलीसुद्धा त्यांना संपर्क आहे तो साधू शकत नाही. तर मित्रांनो, 2 महिने आपल्या फॅमिलीपासून दूर राहिल्यानंतर कोणालाही आपल्या फॅमिलीला बघून नक्कीच रडू येतं. तर मित्रांनो, या फॅमिली वीकमध्ये सदस्य आहेत ते आपल्या फॅमिलीला बघून खरंच खूप खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, घरामध्ये आलेले आहेत भेटायला पॅडीदादा यांच्या दोन मुली आणि मुलींना पाहून पॅडीदादा खूप इमोशनल झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला पॅडीदादा यांची फॅमिली कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.